आजरा तालुक्यातील बिगरशेती प्रकरणाचा गुंता सुटता सुटेना. मुक्ती संघर्ष समितीची आता पुणे विभागीय आयुक्तांकडे धाव. तलाठी शिवराज देसाई आणि संबंधितांच्या सखोल चौकशीची मागणी, अन्यथा समिती करणार जनआंदोलन. आजरा तलाठी शिवराज देसाई यांची इथं नेमणूक झाल्यापासून मोठ्या प्रमाणावर बिगरशेती प्रकरणांची चर्चा सुरू आहे. बेकायदेशीररित्या डायरी उतारे घालणे, पोटहिस्से करणे, फेरफार घालणे, कलम 85 नुसार नोंदी करणं तसंच बोगस बिगर शेती आदींमध्ये ते आणि इतर सहभागी असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यांच्या कार्यक्षेत्रात बेकायदेशीररित्या उत्खननही सुरू असल्यानं त्यांची तसंच इतर मंडल अधिकारी आणि तत्कालीन तहसीलदार यांचीही समितीद्वारे सखोल चौकशी करण्यात यावी, अन्यथा मुक्ती संघर्ष समितीच्या वतीनं आजरा तहसीलदार कार्यालय प्रांगणात जनआंदोलन होईल असा इशारा निवेदनातून दिला आहे. आजरा तालुक्यात बिगर शेती प्रकरणात अनेक तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांनी फेरफारासाठी हस्तक्षेप केलाय. या अनुषंगाने लँड माफियांना हाताशी धरून नगर रचनासह शासकीय आदेशांनाही कचऱ्याची पेटी दाखवली गेली आहे. मुक्ती संघर्ष समितीच्या आंदोलनामुळे बिगर शेती प्रकरणातील महसूलची लक्तरे वेशीवर टांगली गेली. ग्रीन झोन जमिनीस NA आदेश काढणे, ओपन स्पेस नाला शेड बॅक, रस्ता शेड बॅक न सोडणे, ग्रामपंचायत ना हरकत दाखले, बंधपत्र नसणे, मूळ रेखांकन बदलून बिगर शेतीचे आदेश करणे, संशयास्पद पद्धतीनं गट नंबर फेरफार करणे आदी प्रकरणांची दफ्तर तपासणी होण्याची मागणी केलेली असली तरी अद्यापही त्याचा चौकशी अहवाल मिळालेला नाही. चौकशी समिती नेमल्यानंतरही तालुक्यातील बिगर शेतीत महसूलच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा गोंधळ अद्याप सुरूच आहे. त्यामुळे चौकशी समिती नेमकं काय करतीये, चौकशीतून काय निष्पन्न झालं, याला वरदहस्त कोणाचा इत्यादी बाबी उघड होणं आवश्यक आहे. या सर्वांचा सर्वसामान्यांना त्रास होत असून नगररचना विभागाच्या आदेशाशिवाय खरेदी विक्री व्यवहार बंद झाले असल्याने मोठ्या अडचणी निर्माण झाल्यात. त्यामुळे तालुक्यातील बिगर शेतीसाठीचे फेरफार बोगस आणि चुकीच्या पद्धतीनं करणारे संबंधित तलाठी, मंडळ अधिकारी आणि तत्कालीन तहसीलदार आदींसह देसाईंची सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी मुक्ती संघर्षचे संग्राम सावंत, सुनील हरेर, अबू सईद माणगावकर, विनोद ओतारी, मजीद मुल्ला, समीर खेडेकर, लकमाना पाटील, मोहन गावडा, हजरत मुल्ला, अबू माणगावकर, बाळू कांबळे, सुरेश खोत, प्रमोद पाटील, आकाश कुकडे, संघर्ष प्रज्ञावंत, संजय कांबळे, अक्षय कांबळे आदींनी केले आहे. हे निवेदन पुणे आयुक्त, कोल्हापूर जिल्हाधिकारी, आजरा भुदरगड उपविभागीय अधिकारी, आजरा तहसीलदार यांना पाठवण्यात आलंय.